नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ज्या गाड्या दाखवणार आहे, त्या गाड्या तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये सर्वात जास्त मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी अर्टिगा चालणारी गाडी आहे. तर आपल्याकडे त्यामध्ये तीन गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहे, प्लस एक मारुती सुझुकी वॅगनर पण अवेलेबल आहे न्यू लुकमध्ये. तुम्ही पाहू शकताय, चारही गाड्या आहे आपल्याकडं. तर या गाड्यांची पूर्णपणे तुम्हाला मी माहिती देणार आहे. त्यामध्ये प्राईसची पण माहिती देणार आहे. या गाड्यांवर जे लोन होणार आहे, त्याची पण तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ न चुकता, न स्किप करता तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण मग गाडीची माहिती मिळणार आहे. तर सर्वात पहिली जी गाडी घेणार आहे आपण, मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी अर्टिगा, मॉडेल 2022, MH 16 CY 2959 नंबरची गाडी. मित्रांनो, गाडी पाहू शकताय, मॅटेलिक सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. गाडीचा जो ओनर आहे, तर तो फर्स्ट ओनर आहे. गाडीचे जो इन्शुरन्स जो चालू आहे, तर तो फुल इन्शुरन्स चालू आहे. मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेली नाही आहे. पाहू शकताय तुम्ही, बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी पेट्रोल प्लस सीएनजीमध्ये, ऑल डॉक्युमेंट्स क्लिअर आहे. पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी ही आर्मी पर्सनची असल्यामुळं जास्त वापर झालेला नाही आहे. कंपनी फिटेड सीएनजीमध्ये व्हीएक्सआय मॉडेल आहे, टॉप मॉडेल. पाहू शकताय, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही तुम्हाला. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे, त्यामध्ये गाडीला AC, power steering, power window, music system. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय. गाडीचे जे सीट कवर आहे, एकदम शोरूम कंडिशनमध्ये. घेऊन सीट कवरला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, शोरूम कंडिशन इंटेरियर आहे. गाडीचं जे इंजिन आहे, तर पेट्रोल सीएनजीमध्ये आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आम्ही, तर 11,35,000 रुपये ऑफर आहे. तर ते निगोशिएबल आहे, त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात होणार आहे. गाडीवर जे लोन होणार आहे, त्यामध्ये 9 लाखापर्यंत आपण लोन पण करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. ऑल महाराष्ट्र फॅसिलिटी अवेलेबल आहे. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल, तो डायरेक्ट मला कॉलही करू शकतो. तर नेक्स्ट जी गाडी आहे मित्रांनो, MH 12 QM 1531 नंबरची गाडी आहे मित्रांनो. गाडी आहे डिझेलमध्ये. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीचा जो ओनर आहे, तर तो फर्स्ट ओनरमध्ये गाडी मित्रांनो. गाडी पाहू शकताय, मॅटेलिक ग्रे कलरमध्ये गाडी मित्रांनो. गाडी 2018चं मॉडेल असल्यामुळं गाडीचा जो इन्शुरन्स आहे, तो एक वर्षाचा फुल इन्शुरन्स चालू आहे. गाडीचे सर्व टायर 70 ते 80 टक्क्यापर्यंत चांगले आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. बॅक साईड पण तुम्हाला दाखवतो, पाहू शकताय तुम्ही. गाडीला कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे.
स्पेशल एडिशनवाली गाडी आहे मित्रांनो. बॅक साईडला पण तुम्ही पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी गाडी आहे, तर ही स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये तुम्ही पाहू शकता. ZDI plus button start गाडी आहे मित्रांनो. कुठेही गाडीला डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. गाडी डिझेलमध्ये असल्यामुळं सर्वात जास्त मार्केटला मागणी या गाडीची आहे. मारुती सुझुकी अर्टिगा पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. एकदम चकाचक अशी गाडी आहे, डिझेल इंजिनमध्ये आहे मित्रांनो. तर 2018ची गाडी असल्यामुळे या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आपण 9,31,000, त्यामध्ये निगोशिएबल आहे, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. या गाडीवर जे लोन उपलब्ध होणार आहे मित्रांनो, तर ते 8 लाखापर्यंत आपण लोन पण उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये ऑल महाराष्ट्र. नेक्स्ट MH 12 ML 8911 नंबरची गाडी मित्रांनो. 2016चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स फुल चालू आहे मित्रांनो. सर्व साईड तुम्ही पाहू शकता. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. ऑल साईड एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. कुठेही गाडीला टचअप वगैरे झालेला नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे SHVS system गाडीला ॲक्टिवेट आहे. VDI model आहे, डिझेल इंजिनमध्ये. बॅक साईड पाहू शकता तुम्ही, कुठेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. फुल कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. इंटेरियर पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला AC, power steering, power window, music system, screen वगैरे सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेफ्टीमध्ये गाडीला एअरबॅग पण अवेलेबल आहे. गाडीचं जे कुशन आहे, एकदम टाकाटक असं कुशन आहे मित्रांनो. घेऊन एकही रुपया कुशनला खर्च करायचा नाही आहे. 7 सीटरमध्ये गाडी आहे मित्रांनो, पाहू शकताय. ऑल पॉवर विंडो अवेलेबल आहे. एकदम टकाटक अशी गाडी मित्रांनो. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे मित्रांनो, तर 7,95,000 रुपये या गाडीची ऑफर लावलेली आहे. त्यामध्ये निगोशिएबल होणार आहे. 6 लाखापर्यंत आपण या गाडीवर लोन पण अवेलेबल करून देणार आहे मित्रांनो. तर जो पण कोणी इंटरेस्टेड असेल तर डायरेक्ट मला कॉलही केला तरी चालेल. नेक्स्ट MH 12 RY 9710 नंबरची गाडी आहे मित्रांनो. मारुती सुझुकी वॅगनर न्यू लुकमध्ये, 2019चं मॉडेल आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे, तर तो इन्शुरन्स फुल चालू आहे मित्रांनो. गाडीचे जे टायर आहे, 60 ते 65 टक्क्यापर्यंत टायर अवेलेबल आहे. गाडीचे जे किलोमीटर आहे, तर 63,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी मित्रांनो, पाहू शकताय. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. फुल शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे आणि डेंटिंग पेंटिंग करण्याची पण गरज नाही मित्रांनो. 2019 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं तुम्हाला इंटेरियर पण तुम्ही त्या गाडीचं पाहू शकताय.
गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एअरबॅग पण अवेलेबल आहे. सेफ्टीमध्ये गाडीला फोगलॅम्प तुम्हाला टाकावं लागणार आहे मित्रांनो या गाडीला, पाहू शकताय तुम्ही. तर 2019 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी ऑफर लावलेली आहे आपण, तर ती ऑफर 4,90,000 रुपये लावलेली आहे. 4.5 लाखापर्यंत या गाडीवर लोन पण करून देणार आहे. 4,90,000 ही गाडीची फायनलच किंमत आहे मित्रांनो. पाहू शकताय, सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर्स संगमनेर येथे तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. पाहू शकताय, अशा शोरूम कंडिशनमध्ये गाड्या आहे. सर्व गाड्यांना आपण लोन फॅसिलिटी अवेलेबल करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. पाहू शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. नवीन नवीन व्हिडिओची माहिती, नवीन नवीन गाड्यांची माहिती पाहिजे नसल्यास मला डायरेक्ट कॉलही करा. माझा मोबाईल नंबर आहे मित्रांनो 9225735005. कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आपल्याकडे भरपूर प्रमाणात गाड्या आहे मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. त्यामध्ये एस क्रॉस आहे, आल्टो, वॅगनर, सियाज, CNGमध्ये आल्टो आहे. भरपूर प्रमाणात गाड्या अवेलेबल आहे. तर नक्की कॉल करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.